सातवे नमन साती अंगणाला, आठवे नमन आठव्या कृष्णाला. सातवे नमन साती अंगणाला, आठवे नमन आठव्या कृष्णाला. नववे नमन वरदान आईला, दहावे नमन दशमुखी रावणाला. वाडवडिलांनी जपले देवा, वाडवडिलांनी जपले देवा, कलेचे मी गुणगान गाय. पहिले नमन धरती माय, अगं माय, पहिले नमन धरती माय.
कामासूर दैत्य दैत्य गुरु शुक्राचार्यांकडे जातो व आपल्या पुढील वाटचालीसाठी मार्ग विचारतो. तेव्हा दैत्य गुरु शुक्राचार्य त्याला महादेवाची कठोर आराधना करा.
आयुष्मान भव, सुखी भव. जागा हो वत्सा, जागा हो. मी कामासुरा तुम्हाला प्रसन्न केले आहे. तू माझ्याकडून तुला पाहिजे तो वर मागून घे.
आपण मला प्रसन्न होऊन दर्शन दिले, माझे जीवन धन्य झाले. मी आपल्याकडून मृत्युंजयाचा वर मागू इच्छित आहे.
कामासुरा, मी देवतांना या सृष्टीला अत्यंत दुःख व कष्ट देणारा असा वर मागितला आहे. तरी मी तुला तुझ्या मनजोगे वर देतो.
फसलास महादेवा, फसलास. अरे, मी तुझ्याकडून मृत्युंजयाचा वर मिळवून अमर झालो. या त्रैलोक्यात मला ठार मारणारा वीर पुरुष कोणीच नाही.
नारद मुनीजी कामासुराच्या दरबारामध्ये.
लागलीस आस मजला, लागलीस आस मजला, गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
लागलीस आस मजला, गोडी अभंगाची, लागलीस आस मजला, गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
लागलीस आस मजला, गोडी अभंगाची, लागलीस आस मजला, गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
नारायण. सुंदर, अति सुंदर, अशी सुंदर नगरी मी आजवर त्रैलोक्यात कोठेच पाहिली नाही. नारायण नारायण.
या नारद मुनी, या अतिथी नगरात आपले स्वागत आहे.
कामासुरा, एवढी सुंदर नगरी मी आजवर कोठेच पाहिली नाही. कोण?
काय झाले? असे बोलता बोलता थांबलात का? जे असेल ते निसंकोचपणे बोला नारद मुनी.
नारायण नारायण. कामासुरा, तू मृत्युंजय झालास, परंतु सारे दैत्य अजून निर्भय झालेले नाहीत.
देवर्षी, कोणाची हिंमत आम्हा दैत्यांकडे वाकड्या नजरेने पाहण्याची? आणि त्याही मी मृत्युंजय असताना.
कामासुरा, तू मृत्युंजय झालास, परंतु सारे देव तुम्हाला सहज सोडणार नाही.
तर प्रथम या देवतांनाच बंदिस्त करतो.
येतो मी. नारायण.
नारायण नारायण.
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा.
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा.
तुझ्या दर्शनाला कशाला हो रांगा, तुझ्या दर्शनाला कशाला हो रांगा, नमस्कार माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा.
कशी भेट घेऊ तुझे पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझे पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला.
आता आता तो त्या इंद्राची अमरावती, ब्रह्माची ब्रह्मपुरी, त्या विष्णूची वैकुंठपुरी, तो महत्वाचा कैलास पर्वत माझ्या स्वाधीन करतो. या त्रैलोक्यावर माझे सत्ता निर्माण करतो.
सर्व त्रैलोक्यावर आपली सत्ता करण्यासाठी कामासूर दैत्य निघालाय. कामासूर दैत्य निघालाय. प्रथमतः देवांचा राजा देवराज इंद्र याच्या स्वर्ग नगरीवर चाल करून चाललेला आहे. देवांचा राजा स्वर्ग नगरीवर चाल करून चाललेला आहे.
कित्येक दिवस झाले तुझे नाच गाणे पाहिले नाही. जरा जरा नाच गाणे होऊन जाऊ दे.
नाचते मी इंद्राच्या दरबारी, नाचते मी इंद्राच्या दरबारी, रूप पाहून तिचे सुंदरी हो, रूप पाहून तिचे सुंदरी.
देवराज इंद्र, देवांचा राजा इंद्र आपल्या रंभा अप्सरा यांच्या नृत्य गायनामध्ये मशगूल होता.
पाहून तिचे सुंदरी.
त्याला येणाऱ्या संकटाची चाहूल नव्हती, कारण उन्मत्त झालेला कामासूर त्याच्यावर चाल करूनच चालला होता.
तिलोत्तमा, तुझे नाच गाणे मला फार आवडले. तुझे नाच गाणे पाहून मी फार उन्मत्त झालो आहे. आता तू ये.
जशी आज्ञा देवा. नारायण नारायण.
युगे युगे विठेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. ओ बाई चंदन टिळा, ओ शोभे विठू सावळा, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
नारायण नारायण. इंद्रदेवा, तो कामासूर नावाचा दैत्य फार उन्मत्त झाला आहे. तो आता आपल्यावर चाल करून येत आहे.
नारद मुनी, काय बोलत आहात आपण? मी पाहतो त्याचा पराक्रम.
घेतो मी. नारायण नारायण.
सांभाळावे आम्हा दीना, सांभाळावे आम्हा दीना, सांभाळावे आम्हा दीना, सांभाळावे आम्हा दीना, सांभाळावे.
हे इंद्रा, बराबर तुझ्या अमरावती माझ्या स्वाधीन कर.
हे कामासुरा, हे कदापि शक्य नाही.
हे इंद्रा, तुझ्या अंगात जेवढे जमत असेल तर हो युद्धास तयार, तर हो युद्धास तयार.
शिवशंकराचार्य वराने उन्मत्त झालेला कामासूर दैत्य देवेंद्रावर चाल करून चालला. मात्र शिवशंकराच्याच वराने उन्मत्त झालेल्या कामासुराच्या शक्तीपुढे इंद्राला या युद्धातून पराभव पत्करावा लागला, पराभव पत्करावा लागला.
तो देवाचा राजा इंद्रा देखील पळून गेला, या अमरावतीचा राजा झालो.
देवराज इंद्रावर विजय मिळवून कामासूर दैत्य पुढच्या मार्गाला लागला. रसिकासुराची सगळी उत्तम बातमी घेऊन महर्षी नारद शिवशंकराच्या कैलास पर्वतावर, शिवशंकराच्या कैलासात निघाले.
प्रणाम असो, आशीर्वाद असो. देव, आपण असे चिंतित का? काय झाले?
हे महादेवा, तो कामासूर नावाचा दैत्य फार उन्मत्त झाला आहे. त्याने आम्हा देवतांना युद्धामध्ये परास्त करून आमची दत्त ठिकाणी काबीज केले आहे. आता आता अजून आपणच आमचे रक्षण करावे.
काय झालाय कामासूर? ठीक आहे, आता मीच त्याचा समाचार घेतो.
हे भोळा शंकरा, बराबर तुझा कैलास पर्वत माझ्या स्वाधीन कर.
कामासुरा, एवढा अहंकार बरा नव्हे. बऱ्या बऱ्याने देवतांना त्यांची स्थाने परत कर, नाहीतर मी तुला नाश करेल.
माझा हे माझा सर्व चवड्या. अरे अरे, यांच्यासाठी जात नाश करण्यासाठी आलोय.
कामासुरा, एवढीच घमेंड असेल तो हो एकदा तयार.
अरे हो तर.
ज्याने वर दिला त्या शिवशंकरासमोर उन्मत्त झालेला कामासूर घनघोर युद्ध करू झाला. मात्र यातून सर्व देवांना माघार घ्यावी लागली. सर्व देवांना माघार घ्यावी लागली.
तो भोळा शंकर देखील पळून गेला. या त्रैलोक्याचा अधिपती झालो. या
सर्व त्रिभुवनाचा, सर्व त्रिभुवनाचा साम्राज्यशाली असा कामासूर दैत्य त्या ठिकाणी उपस्थिती झाली.
नारायण नारायण.
बसली सभा, शिव दरबार भरला. बसली सभा, शिव दरबार भरला. सृष्टीच्या या रचनाला भरला दरबार भरला, भरला दरबार भरला. बसली सभा, शिव दरबार भरला. भरले सभा, शिव दरबार भरला. सृष्टीच्या या रचनाला भरला, भरला दरबार भरला.
नारायण नारायण. देव, असे घाबरू नका. आणि काय झाले?
देवशी, तो कामासुर नावाचा दैत्य फार झालेला आहे. त्याने आम्हा देवतांना युद्धामध्ये पराभव करून आमची दगदग चिंतानी काबीज केलेली आहे. आता यातून आपणच आम्हाला मार्ग सुचवा.
नारायण नारायण. विष्णुदेवा, या संकटावर एकच उपाय. या सृष्टीचा अधिपती महागणपती यांना आपण शरण जावे. तेच आपल्या संकटाचे रक्षण करतील.
जशी आज्ञा देवर्षी.
नारायण नारायण.
केली देवानी आराधना बाळ गजाननाला, केली देवानी आराधना बाळ गजाननाला. कामासुरा तू सावध हो, गण आला या भेटीला. कामासुरा तू सावध हो, गण आला या भेटीला. केली देवातून आलेलं पारितोषिक, रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक वेद यादव, वेद यादव यांच्याकडून नारदाच्या भूमिकेसाठी 50 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे रितेश कदम व रिषभ कदम यांच्याकडून नर्तिकेसाठी.
कामासुराचं संकट निवारण्यासाठी सर्व देव श्री गजाननाची आराधना करू लागले.
हे गजानना, तो कामासूर नावाचा दैत्य उन्मत्त झाला आहे.
त्याने आम्हा देवतांना युद्धामध्ये पराभव करून आमची देवतांची स्थाने काबीज केलेली आहे.
आता आता यातून आपण आमचे रक्षण करावे.
हो, आपण निश्चिंत राहा. मी पाठवले कामासुराचा पराक्रम.
जशी आज्ञा देवा.
कळो करून सोडणारा कामासूर दैत्य श्री गजाननावर, त्या गणेश, त्या विघ्नहर्त्यावर चाल करून निघालाय.
हे कामासुरा, हो असं दिसून घे. असं असलेला का तुला पुन्हा मिळणार नाही.
ए बालका, माझ्या मार्गातून बाजूला, नाहीतर त्याला कोरडं कांगडी सारखं चावून जाईल.
हे कामासुरा, एवढा अहंकार भला नव्हे. तू अहंकारी व दुर्वाजन झाले. बऱ्या ना देवांचे सानिध्याना परत कर. मृत्यूलोकी जाऊन राज्य कर. तुम्हाला शरण आहे. मी तुला जीवन दान देईन.
जीवनदान? अरे अरे, माझा सरकार आहे का? अरे, इथे ना तू तुझाच नाश करण्यासाठी आलोय.
हे कामासुरा, एवढं जीवन नसेल तर रोज असणार.
होत असणार.
सर्व देवतांना पराभूत करणारा कामासूर दैत्य आणि विघ्नहर्ता गणराज श्री गणेश श्री लंबोदर यांच्यामध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. अख्ख्या विश्वाचा विघ्नहर्ता गणेश याची लीला त्या कामासुराने ओळखली नाही आणि श्री गजाननाने कामासुराचा वध केला, कामासुराचा वध केला.
ओंकारा रे विघ्नहरा तू सकळ गुणांचा पाया. ओंकारा रे विघ्नहरा तू सकळ गुणांचा पाया. कार्यारंभी नाम गणेशा स्मरूया गणराया. कार्यारंभी नाम गणेशा स्मरूया गणराया. चौदावी त्रेता तू आदिनाथा, चौसष्ट कला तुझ्या रे हाता. चौदावी त्रेता तू आदिनाथा. 64 कला तुझ्या रे हाता. सुबुद्धी देवा द्या गणेशा, सुबुद्धी देवा द्या, सुबुद्धी देवा द्या गणेशा, सुबुद्धी देवा द्या. कार्यारंभी नाम गणेशा. धूप कापूर पंचारती, सारे देवा तुलाच पूजती, धूप कापूर पंचारती, सारे देवा तुलाच पूजती. शुभ आशीर्वाद द्या गणेशा, शुभ आशीर्वाद द्या, शुभ आशीर्वाद द्या गणेशा, शुभ आशीर्वाद द्या. कार्यारंभी नाम गणेशा करूया गणराया, कार्यारंभी नाम गणेशा करूया.